हॅलो नमस्ते, मी pratiksha तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे रामनवमी आणि रामनवमीला प्रसाद किंवा रा-, रामाला भोग चढवण्यासाठी पेढा किंवा काहीतरी गोड बनवलं जातं. तर मी आज तुमच्यासोबत रामनवमीसाठी खास रामनवमी स्पेशल पेढ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि पेढा बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते मी तुमच्या तुम्हाला दाखवते अगोदर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पेढा बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे पाव किलो खवा, बदाम घेतलेत बारीक करून, गूळ घेतला आहे, इलायची घेतली आणि काजू घेतलेत. आणि आपल्याला मे मेन इम्पॉर्टंट झारी लागणार आहे. झारी कशासाठी लागणार आहे मी तुम्हाला नंतर सांगते. तर गूळ हा जो आहे खव्यापेक्षा कमी घ्यायचा आहे थोडासा. तर आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवर. कढईची फ्लेम कढई अगोदर आपल्याला तापवून घ्यायचं आहे. नंतर एकदा कढई तापल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची, लो ठेवायचे आणि आपल्याला त्यामध्ये खवा ॲड करायचा आहे नंतर कढईमध्ये. आणि खवा जो आहे पूर्णपणे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये मोकळा मोकळा करून पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. आणि हे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची. जर लो हाय फ्लेमवर आपण भा खवा भाज भाजला तर तो करपण्याची शक्यता असते, त्यामुळे लो फ्लेमवर आपल्याला खवा पूर्णपणे अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तुमचा तुम खवा पाव किलो असेल तर पाव किलोच्या थोडंसं कमी तुम्ही गूळ घेऊ शकता. कमी ख खव्याच्या कधी पण बरोबर गूळ घ्यायचं नाही, कमी गूळ घ्यायचा आहे. तर इथे ऑलमोस्ट खवा जो आहे तो भाजलेला आहे आणि पूर्णपणे मोकळा पण झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये गूळ ॲड करते. गूळ हा आपल्याला पूर्णपणे हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून खवा आणि गूळ मिक्स होईल आणि गुळाचं पूर्णपणे पाणी सुटेल. तर असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही गूळ आणि खवा पूर्णपणे मिक्स झालेला आहे आणि गूळ पूर्णपणे वितळून त्याचं पाणी वगैरे सुटलेलं आहे गुळाचं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे दोन्ही खवा आणि गूळ आपल्याला.
तर हे मिक्स होई झालेलं आहे. आता मी त्यामध्ये विलायची आहे जी मी बारीक करून घेतली ती विलायची ॲड केली. त्यानंतर आपण जे बदाम घेतलेत फोडून किंवा ते बारीक करून मी ठेचून घेतलेत ते बदाम, बदामाची कूट टाकून घ्यायचं आहे आणि आता परत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. असंच आपल्याला पाच मिनटं हे शिजू द्यायचं आहे व्यवस्थित गॅसवर. तर आता हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे आणि आता पाच मिनटं आपल्याला अशा पद्धतीने शिजू द्यायचं आहे आणि आपल्याला नंतर एका ताटामध्ये हे सगळं पॅटर्न जे आहे ते काढून घ्यायचं आहे की जेणेकरून असं पॅटर्न थंड होईल. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला याचा पेढा बनवता येत नाही, त्यामुळे आपल्याला हे जे पूर्ण हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर मी इथे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता थंड झाल्यावर कसं बनलेलं आहे ते. तर आता मी इथे पेढा बनवून दाखवते तुम्हाला. तर आता आपल्याला लागणार आहे झारीचं काम. तर तुम्ही बघू शकता झारी ही डिझाईन बनवण्यासाठी मी यूज केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अगोदर पेढा बनवून घ्यायचा आहे आणि झारीने डिझाईन करून आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे की जेणेकरून आपण जी डिझाईन केली ती मिटणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला त्यावर आता काजू ठेवायचा आहे. तर बघू शकता पेढा तयार आहे. तुम्हाला दुसरा एक पेढा मी बनवून दाखवते अजून एक. अशा पद्धतीनेच आणि व्यवस्थित स सगळ्या बाजूनं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि वरी काजू. तर अशा पद्धतीने मी सगळे पेढे बनवून घेते. तर इथे पेढे बनलेले आहेत, अजून काही आहेत बाकीचे, पण म्हणलं तुम्हाला फोडून दाखव म्हणजे हे करून दाखवा तोडून. तर बघू शकताय तुम्ही छान पेढा बनलेला आहे. तर इथे ऑलमोस्ट सगळे पेढे माझे बनवून तयार आहेत. तुम्ही उद्या नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.